या ठिकाणी प्रत्येक कलाकाराला असं वाटत की शिवरायांच्या वेशभूषेमध्ये रंगभूषेमध्ये जावं मी त्याला अपवाद नाहीये शिवरायांचा वैचारिक वारस असल्याने आज कलाकार या नात्याने मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या रंगभूषेमध्ये आज सर्वांना शुभेच्छा द्यायला आलो या ठिकाणी एकच गोष्ट सांगील छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतः अतिशय कणखर बाणाने लढले आणि सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन त्यांनी जे स्वराज्य निर्माण केलं होतं त्याला कुठेतरी आता तणा जातो असं वाटतं कारण स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज हेच खरे आयडाल होते आदर्श होते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि जे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं त्याच्या पाठीमागा जो गाभा आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे ते आपण विचारता का म्हणे आणि या ठिकाणी सर्वांनी जाऊन या दोन्ही महापुरुषांना नतमस्तक येऊन त्यांचं संविधान आबाधित कसं राहील यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत आज या शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावरती मी राजकीय काय बोलणार नाही पण मी नक्की लोकसभा सातारामधून पुण्यामधून का बारामतीमधून लढणार हे लवकरच मी तुम्हाला सांगेन आज जास्त राजकीय नको दोनच राजे इथे कोकण पुण्यभूमीवर एक त्या रायगडावर एक चौदारदायावर जय शिवराय जय भीम जय संविधान